स्वाहा. चल चल अंदर गली के अंदर. ते उदिन होय सुधी. बाबा जमालगोटा की जय. बोल शांते, कसं काय येणं केलं म्हणतो?
सुनबाई जाऊ दे ना सुनबाई, दुसरी बनव ना खीर. खीरची काय मोठी बाब असते का?
तसं नाही म्हणलं मामाजी, विषय खीरचा नाही आहे, विषय म्हणलं चोरीचा आहे. मला म्हणलं चोरी कशीच पटत नाही. आमच्या घरात म्हणलं असे संस्कार नव्हतेच ना. मग तुम्ही सांगा आता मला, इथं म्हणलं सासरी मी कसं काय खपून घेणार आहो? मला जमत नाही म्हणलं ते.
अरे ती ह्या बहीण, विषय तर संस्कारावर आला. आता काही खरं नाही का आपलं? काहीतरी अक्कल लढवा लागते. नाही माय म्हणणं काय सुनबाई, हे खीर चोरीचा विषय म्हणलं घराच्या बाहेर नाही गेला पाहिजे, नाही तर आपल्या खानदानाची नामुष्की होते. एवढ्या वर्षाची कमावलेली इज्जत पूर्ण मातीत मिळून जाईल ना.
मातीत मिळते तर मिळू द्या म्हणलं, मला त्याची काही गरज नाही आहे. पण म्हणलं हे घरात चोरी करणं बरोबर नाहीये म्हणलं मामाजी. कोणा चोरी केली तर हा त्या माणसाला म्हणलं ढूंढणं लय महत्वाचं आहे.
वच्चले वच्चले जाऊ दे ना वच्चले, दुसरी खीर बनवता येते ना. खीरची का लय मोठी बाब असते काय वच्चले? हा पुरा घर डोक्यावर घेतला ना तो. हा
अरे काय राजा काकू, जाऊ द्या ना राजा. आता खीरची काही मोठी बाब असते का राजा? हा? दोन दिवस झाले राजा, कोण खीर खाल्ली कोण खीर खाल्ली झाला. हा त्याच्यानंतर पाहुणे नाही आले तुमच्या घरी त्या खिरी बाई. अरे तू मुका बस रे वानेरा, तो आता नसेल खाल्ली खीर म्हणून तर म्हणू लागला तू. हा तो खाल्ली असेल तर सांगून दे म्हणलं कुबड्या. हा नाही तर माहितली वाईट नाही मग. मला म्हणलं चोरीगिरी जमत नाही म्हणलं. हो हा नावाची वच्चीच नाही मग मी. अहो आई मग काय करता आता? खीर तर म्हणलं खाणारा खाऊन गेला, मग आता किती दिवस ते खीर खीर करत बसा लागते म्हणलं. आता बस कर ना, हा आठवू दे ना म्हणलं. आता तर रिपोर्ट देतो म्हणलं घरात चोरी झाली म्हणून. हा खिरीची. हा त्याच्याशिवाय म्हणलं जमत नाही म्हणलं. हो मा नांदीच चला कुठे मग कोण. हा अरे हो आंटी मुझे थोड़ा चिल मारो ना, क्या खीर के वास्ते मचमच कर रही है आंटी? એટલે मराठीत सांगितलेलं कळत नाही का आंटी तुम्हाला? आता जाऊ देवा ना, तर खीर खाल्ली तर कोण खाल्ली तर. जास्त इथरू नको म्हणलं कुबड्या, मी खीर चोर पकडल्याशिवाय शांत बसत नाही. दूध मांगोगे तो मिलेगी खीर और गद्दारी करोगे तो चीर देगा ये क्रांतीवीर. आंटी त्या सनी देओलनं तर खीर नेली नसल, कोणाला द्याले त्याले कोणा दूध मागितलं असेल तर हे खीर घेऊन गेला असेल आंटी. अबे ओ फिल्मी कबूतर, आता तू शांत बस नाही यार बाई. तो काय नवीन लावला आता? हे एक प्रॉब्लेम सुरू होत नाही तर तुला का काही नवीनच काढून देतो. शांत बस बरं तू. माय काय झालं हो बाई वच्चले? मग बाजू कलकल ऐकू लागली, मला वाटलं माझ्या घरगुती वाद असेल. काय झालं काय झालं म्हणलं? अहो काय सांगू तुम्हाला शांताबाई, अहो काल मी खीर बनवली कोणातरी खाल्ली बाबा, पाहुण्याले खीर नाही सापडली. अहो माय मग शुद्ध झाला ना हो माय, मग खीर का फेकून द्यायला बनवली होती का? खाल्ली तर खाल्ली बिचारे, दुसरी बनवायची. अहो पण माया भाऊ म्हणला बिन खीर खाल्ल्याचा आज गेला व बाई वा.
माय वत्सले मग एक बाबा आहे म्हणलं, त्याचं नाव आहे बाबा जमालगोटा. ते सांगू शकते म्हणलं खीर कोण खाल्ली तर. हो का? चला मग त्या बाबाजवळ.
ओम भगभुगे भगनी भागोदरी भगमासे ओम भट स्वाहा. चल चल अंदर गली के अंदर हे उदिन होय सुदी बाबा जमालगोटा की जय. बोल शांते, कसं काय येणं केलं म्हणतो?
बाबा गिराईक आहे.
हा
हे आपलं भक्त आहेत बाबा.
अच्छा, बोल शांते बोल, काय मदत करायला लागते तुझी?
बोला बाबा जमालगोटा की जय. बाबा, या वच्चलीनं पाहुण्यासाठी म्हणलं खीर बनवली होती. खीर बनवली आणि फ्रीज मध्ये ठेवून दिली. तर एका घंट्यानं खोलून पाहावं, खोलून पाहायला गेली तर म्हणलं खीर गायब झाली. हा, माजरीनं खाल्ली नाही म्हणलं खीर. खीर खाणारा कोणतरी माणूस आहे, त्या माणसाचं नाव सांगा लागते बाबा.
खीर खाल्ली? एक मिनिट शांते. जय बाबा भैरवनाथ. चल चल अंदर गली के अंदर घे उदिन होय सुदी. शांते, वैरी घरचा आहे, सगळ्याचा वरचा आहे, काळी टेकवत चालते, मोठा तोऱ्यात बोलते, इथंच आहे खडा, हे तुया घरचा बुडा.
माय मामाजी, तुम्ही खाल्ली का हो खीर? माय बाई, मला तर भरोसा नाही येऊ लागला बापा. तुम्ही कशी काय खाल्ली खीर? हा, तुम्हाला हे काही कमी केलती का म्हणलं म्या? हा, तुम्हाला हे किती वेळा खीर बनवून दिली म्या? हे खीर काची काय गरज होती मामाजी? ते खीर पाहुण्याची होती म्हणलं, तुमच्यासाठी केली नव्हती म्या. तुम्हाला तर सगळी खाऊ घातली होती खीर, तरी डबल कशी काय खाल्ली खीर मामाजी?
अरे ओ बाबा राजो, अरे म्या काय खाल्ली राजो खीर? कोणाचं नाव घेसान का म्हणलं? हा, मी म्हणलं खीर खातो कायले, शुगर आहे ना मला, आणि मला गोड जमत बी नाही म्हणलं.
ए बुडा, जास्त बोलू नको खोटा, खीर खाणारा तू सर्वात मोठा. तुले काय वाटते आम्हाला माहित होत नाही, पण बुडा या जमाल गोटापासून काहीच लपत नाही.
हो राजो, बाबा जमालगोटा, मले माफ करून टाका राजो. मले डॉक्टरनं गोड खाले मनाई केली होती, त्याच्यानं म्हणलं माझ्या घरचे मले जास्त गोड खाऊ नाही देत जाय, आणि खाऊ दिलं तर म्हणलं थोडं तिडकं देत जाय. मग त्या दिवशी मले फ्रीजमध्ये खीर दिसली तर माझ्या मन बळकलं म्हणलं बाबा जमालगोटा, आणि ते खीर म्हणलं म्या खाऊन टाकली. पण खीर खाल्ल्यावर माझ्या लक्षात आलं की हे खीर म्हणलं पाहुण्यासाठी माझ्या सुनीनं बनवली होती. पण आता म्हटलं सुनीला सांगण्यात काही मजा नाही, आपण थोडंसं हे कारस्थान लपून ठेवावं. पण हे शांती आली आणि या शांतीनं तुमचं नाव सांगितलं बाबा, आणि तुम्हाला मी सापडलो म्हणलं, मला माफ करून टाका बाबा.
बुडा माफी मागायची असेल तर तुझ्या सुनीची माग, माझी नाही.
सुनबाई, मला माफ करून दे सुनबाई, मी खीर खायला नव्हती पाहिजे. तुया भाऊ बिन खीर खाल्ल्याचा गेला, तुया भावाला डबल बोलाव, आपण तुया भावाला डबल पाहुणचार करू सुनबाई.
माय मामाजी, मला का माहित तुम्ही खीर खाल्ली म्हणून? तुम्ही खीर खाल्ली हे जर मला माहित असतं तर मी स्वतःच लपून ठेवलं असतं मामाजी. मामाजी, तुम्ही माझ्या बापासारखे आहे मामाजी, तुमच्यासाठी नाही बनवू तर मग कोणासाठी बनवू? माझ्या भावानं खीर खाल्ली काय आणि तुम्ही खीर खाल्ली काय, काही फरक नाही आहे मामाजी. मला म्हटलं तुम्ही माझ्या बापासारखे आहे.
किती चांगली आहे रे बापा माई सुनबाई. आजपासून माई सून नाही हो बाई, तू माई पोरगी होय म्हणलं, माई पोरगी होय व तू.